सो हे गाईज, आता वाजत आहे संध्याकाळचे दहा आणि आता आम्ही निघलो आहे आर्नीसाठी. काय रे तिले उरूस म्हणते ना, उरूस उरूस म्हणते यात्रेसाठी.
उरुस यात्रा.
तर ते वेळेवरती दीपक आणि कॉल केला आणि म्हटलं तर आम्ही जसे होतो त्याच हालतमध्ये निघलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आठ ला व्हिडिओ खूप मस्त दिसेल आणि खूप छान आहे. तर चला आम्ही चाललोय, तर दाखवतो तुम्हाला यात्रा.
मला खरंच माहित आहे ना यार, मला काय पागल करता का तू? अरे मी नेणार आहोत तुम्हाला तिथं.
अरे हे इकडून जाते, रोड जाते तिकडून.
अरे मला माहित आहे ना कुठून गाडी टाका लागते तर.
हो हो माहित आहे. हा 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 बघा बघा,
आपण हे मोजता तू भाऊ बरं.
गाडी फिरवते. आकाश पाण्याच तीन आली इथं तर.
गाईज, आम्ही फायनली आर्नीमध्ये पोहोचलोय आणि आता हे बघा इकडे मागे आमच्या झुले आणि असं वाटत आहे
ए
अरे थांबा
हे कशी रडत आहे.
मला गाडी टर्न मारता तिथून.
सानू अशी रडून आली, तिला वाटलं कदाचित तिथे नेत नाहीये, पण ज्यासाठी आलो तिथे तर नेणारच आहे ना.
जाऊ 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 जाऊ. हे इकडून असं टर्न मारून यायचंय, असं फिरून यावं लागते, तिथं जायचंय.
तर हे इकडून टर्न मारून जावं लागले, तर तिला वाटत आहे की नेत नाही. चला आज मी तुम्हाला आमच्या सोबत सोबत तुम्हाला सुद्धा दाखवते आर्नीची यात्रा.
हो, हे हे इथून जायचंय. पलटू आता आपण. हे बघ,
सो कंटिन्यू राहा. आम्ही आलो आहे फायनली, तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त गर्दी आहे.
ते मागे टाकून दे.
आणि हे बघा इकडे
अरे मग तिकडे चाललो ना आपण.
तर खूप सारी गर्दी आहे. मी तुम्हाला दाखवते अजून समोर समोर. आता आम्ही एंट्री करताय जाण्यासाठी. सो गाईज, हे आहे दर्गा. आपण आलो आहे दर्ग्यावरती. सर्वात पहिले एंट्री केल्याबरोबर आणि इकडे सर्व दुकान आहे.
आधी नव्हतं हे.
ते काय समजा.
सो गाईज, हा आहे दर्गा. इथे देऊ नाही लावले आपल्याला अंदर नाही जात आहेत ना,
चल, आपल्याला काय अंदर जाता येत नाही.
आपल्याला आतमध्ये नाही जात आहेत ना.
नाही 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 नाही.
तर इथे लेडीजला परमिशन नाहीये, सिर्फ जेंट्स मध्ये. हो हो नाहीये, नाही नाही जायचं. इकडे पण आहे यात्रा. हे बा इकडे पण आहे. हे बा म्हणजे खूप सारं आहे, खूप मोठं आहे वाटते. तिकडे पण आहे ते बघ. कुठे कुठे आहे? अच्छा इथून दिसते तर. तर इथून एंट्री आहे नाही, बट इथून बघता येते असं म्हणणं आहे त्यांचं. तर आपण बघूया चला. गाईज इकडे पण आहे काहीतरी बघा, मला दाखवते इकडे पण. हम्म सो गाईज हे बघा इथे ना मुक्कामी पण येतात राहायला लोक आणि असे इथेच झोपतात. हे बघा खूप सारे असे.
इथून कुठून तरी नदी आहे याच्या खाली.
हा
आता माहित नाही लोक बनवते की नाही तर
हम्म गेट नंबर दोन आणि ते गेट नंबर वन वे वाटते तिकडला.
काय माहित, हे इथलंच कुठे तरी आहे.
बरं हे बघा आम्ही आतलेच आलो आणि हा बघा पुढे गेला पळाला लहान लेकरासारखं कॅन्डी तो कॉटन.
दाखवलं अजून दाखवते. हिला तर खायचंही समजत नाही.
हे बघा हे बघा हे
धरू दे ना पन्नी हात बेकार नाही होत तिथे.
आणि हे खाऊन राहिले. हे सानुडी तर घेऊन आहे, सानुडी तर काही खात नाही. आणि यांच्या दोघांची लागली इकडेच भांडणं. इथं जबरदस्त भांडणं लागली. तर सर्व यात्रा तिकडली सुटून इथे येऊन जमा होणार आहे. चलो
काढच आहे.
हे हे काय आहे एवढं मोठं आम्हाला स्वतःला नाही समजलं. विचारू का ते काय आहे म्हणून नेमकं मी? थांबा मी विचारते. हे हे काय आहे दादा हे वाला? शिरापुरी. अच्छा शिरापुरी आहे म्हणते ते. किती मोठे मोठे दिसले ना, मी विचारातच पडली नेमकं काय आहे म्हणून. तिथे छान शिरा वगैरे बनवून आहे. आणि हे काय आहे? ऑमलेट. <laughs> आणि हे काही आहे तर काहीतरी वेगळंच आहे. सर्व सर्व जे आहे इकडे ते पूर्ण खायचं दिसत आहे बाबा. इकडे तर काहीच वेगळं नाही दिसत आहे.
फक्त दुकान काय घ्यायचं तर घ्या.
अरे रे, सारेच बंद झाले. हे सारेच बंद झाले.
मी पहिले.